4 फेब्रुवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर विद्यानिकेतन प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. स्नेहसंमेलनात चिमुकल्यांनी सादर केलेल्या भन्नाट नृत्य प्रदर्शनाने उपस्थितांची मनं जिंकली. 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त विद्यानिकेतन प्राथमिक शाळेत दरवर्षीप्रमाणेच सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तत्पूर्वी शाळेच्या संचालिका गायकवाड मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. शाळा प्रशासनाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर चिमुकल्यांच्या नृत्य प्रदर्शनास सुरुवात करण्यात आली. दरम्यान चिमुकल्यांनी अनेक बहरदार गीतांवर आपल्या भन्नाट कलागुणांचं प्रदर्शन केलं, तर अनेक चुटकुले व छोट्या नाटकांतून भौतिक व सामाजिक परिस्थितीचं दर्शन घडवलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक देगलूरकर व स्वागत गीत जाधव मॅडम व माने मॅडम यांनी गायलं. त्यावेळी संस्थेच्या सचिव गायकवाड मॅडम, देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, केंद्रप्रमुख पांचाळ सर, शाखा अधिकारी गंगाधरजी भांगे, मल्लिकार्जुन कडलवार आदी मान्यवर व पालक तसेच शाळेच्या परिसरातील नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक शेख सर, सहशिक्षक संतोष मंदरने, संतोष अजगरे sir, Deglurkar sir, More sir, Mane madam, Jadhav madam, Shendge madam या सर्व शिक्षकांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. शाळेच्या शिक्षिका दीपा माने यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.
से ही हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो, अब तुम ही हो जिंदगी, अब तुम ही हो चैन भी, मेरा दर्द भी, मेरी आशिकी, अब तुम ही हो.
बाप रे, इसने तो हद ही कर दी है. सबकी नींद चैन सब चुरा लिया है. भाई साहब, अब जरा चैन से सोने तो दो.